नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्ही माझ्या पॉडकास्टची आतुरतेने वाट पाहतात, पण आज दोन डबल बोनांजा तुम्हाला दोन पॉडकास्ट येणार आहेत. हे एक थोडं अर्जंट मला तुमच्याशी बोलायचं होतं, त्यासाठी मी हे छोटंसं पॉडकास्ट घेऊन आले. आता माहिती नाही, आता स्टार्टिंगच आहे, छोटं तर वाटतंय, बघूया आता किती लांब होतं आहे, पण आज डेफिनेटली दोन पॉडकास्ट येणार. नेहमीचं आपलं हलकं फुलकं कॉमेडीवालं नेक्स्ट पॉडकास्ट असेल. तर आता मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवते, तो तुम्ही एकदा बघून घ्या. ह्या बाईचं आता काय करावं, ही कोण बाई आहे, आम्ही हिला ओळखत नाही आणि ही कोण आहे हाऊस क्वीन, आणि हिचं चॅनल बघितलं तर हिला लाखांमध्ये सबस्क्रायबर आहेत. तर असे लोक भीक मागायला येतात म्हणजे मला आश्चर्य वाटतंय. चीप स्टंट करण्याची यांची जुनी सवय आहे असं एकंदरीतच दिसतंय. आज जे काही या ताईंनी केलंय, या ताई आधीही माझ्या चॅनलवर बऱ्याच वेळा आल्यात, लाईक एक दोनदा आल्यात आणि यांनी स्वतःच्या ओ जी आय डीवरून जसं त्या म्हणतात कॉमेंट केलेली होती आणि ती कॉमेंट मी तशीच्या तशीच ठेवलेली. तुम्हाला पण माहिती आहे, याआधी पण पिन केली होती कॉमेंट आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना भरभरून रिप्लाय केले होते. जेव्हा कुठलीही अशी कॉमेंट येते, आक्षेपार्ह कमेंट, तर मी ती पिन करते, मी ती डिलीट करत नाही. आणि मग जर जास्तच अति झालं किंवा खूप वादविवाद व्हायला लागले किंवा माझ्या सबस्क्रायबर्सना खूप घाणघाण बोलण्यात यायला लागलं तर मग मी तो थ्रेड डिलीट करते. कारण माझी अशी इच्छा नसते की माझ्यामुळे माझ्या सबस्क्रायबर्सना ऐकून घ्यावं लागावं किंवा त्यांना कोणी वाईट वाईट बोलावं. त्यातही किती जणं मला बोलले की ताई नको, तू बिनधास्त ठेवत जा, आम्ही बरोबर तोडीस तोड उत्तर देऊ आणि काय असेल ते तू टेन्शन घेऊ नकोस. तर त्याबद्दल तुमचे परत एकदा मनापासून धन्यवाद. तर झालं असं मंडळी, ह्या ताई सकाळी माहिती नाही कधी उठल्या की रात्रभर झोपल्याच नाहीत की काय करत असतात का काय माहिती. जशी यांची मैत्रीण गढूळ ती म्हणाली होती, सुसंस्कृत बायका या वेळेला झोपतात, काय करत असतात तुम्ही या वेळेला, रात्रीचा रात्रीच्या वेळेला झोपायचं, नवऱ्याच्या बाजूला अंजारायचं, त्याला गोंजारायचं, असं काय काय सांगत होती ना. मग हे ज्ञान आपल्या मैत्रिणीला नाही दिलं? ओ हो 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 हां बरोबर. या ताईंचे मी काही व्हिडिओज बघितले तर मग त्यातून असं कळलं की बरोबर यांचा नवरा नाहीच आहे ना, म्हणजे तिथे नाही आहे आता, त्यांच्याबरोबर नाही आहे, दुसरीकडे आहे, लंबी जुदाई झालेली आहे. त्यामुळे मग आता अंजारणार गोंजारणार कोणाला, तर त्यामुळे बहुतेक खूपच काय आठवण येते, काय करायचं, झोप नाही लागत आहे, तर मग रात्रभर बसून हे सगळे उद्योग करत असतात. तर ह्यांची मला कॉमेंट आली साधारण, म्हणजे जे मी कॉमेंटमध्ये टाईम बघितला, जेव्हा मी उठली तेव्हा सहा वाजले होते. सहा वाजता जेव्हा मी डोळे चोळत चोळत बघितलं तेव्हा चार तास आधी दाखवत होतं, म्हणजे माझ्या कंट्रीच्या टाईमप्रमाणे अराऊंड दोन वाजता, दोन वाजता म्हणजे इंडियन टाईमप्रमाणे साडेतीन वाजता या ताईंनी ही कॉमेंट केली होती. आता ती कॉमेंट नव्हती, भला मोठा निबंधच होता, तर त्याच्यामुळे माझ्या असं डोळे म्हणजे नीट दिसत नव्हतं, कारण मी नुकतीच उठलेली होती आणि डोळ्यावर अशी झापडं होती, त्याच्यामुळे मला नीट दिसलं नाही. मी आपलं म्हटलं की तो स्क्रीनशॉट काढून ठेवावा की जेणेकरून नंतर मी आरामात ती कॉमेंट वाचेन. काय माहिती मला काय सुचलं, काय बुद्धी झाली, देवानेच दिली की मी त्या कॉमेंटचा स्क्रीनशॉट काढला. तुम्हाला तर माहिती आहे ना मला अक्कलदाड येते, तर त्यामुळेच मग सर्व डब्बा वगैरे केला, आवरलं आणि त्याच्यानंतर म्हटलं की आता ऑफिसच्या कामाला सुरू करण्याआधी बघूया आधी काय कॉमेंट आहे आणि बघू काय आता रिप्लाय करायचा. म्हणून मी ते रिप्लाय करण्यासाठी कॉमेंट ओपन करायला गेली तर कॉमेंट ती ओपन होईच ना. आणि दुसरं काय होतं ना मंडळी, की जेव्हा एखादी व्यक्ती कॉमेंट करते आणि नंतर ती डिलीट करते तेव्हा ती कॉमेंट तर डिलीट होते, पण त्याचं जे नोटिफिकेशन असतं ना ते क्रिएटरकडे राहतं. फक्त ती कॉमेंट तुम्हाला पूर्ण दिसत नाही, म्हणजे ज्याच्यावर तुम्ही टॅप केलात ना त्या नोटिफिकेशनवर तर ते कॉमेंट ती ओपन होत नाही. तर मी म्हटलं की काय आहे कॉमेंट ओपन का नाही होत आहे, त्याला त्याच्यावर क्लिक केल्यावरती ते वेगळंच काहीतरी दुसरीच कॉमेंट दाखवत होतं. म्हणून मग मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की जरा चेक कर रे, एक ती कॉमेंट आलेली, आणि सकाळीच मी तिला बोल त्याला बोललेली की अशी अशी कॉमेंट आली आहे म्हणून. आणि मग तो ऑफिसला निघून गेला. तर मग त्याला मी फोन करून सांगितलं की तुला दिसते का बघ. मग त्या तो पण म्हणाला नाही ती कॉमेंट गेलेली आहे म्हणून दिसत नाही आहे. मग मला कळलं या मॅडमने ती कॉमेंट डिलीट करून पळालेल्या आहेत. आता मी हे क्लॅरिफिकेशन त्यांना नाही देते, मला माहिती आहे की तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे, पण फक्त जे घडलं ते पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला माहिती असावं. आता या ताईंकडे वळते. आता कदाचित आता तुम्ही बघितलंच असेल, जी कॉमेंट मला पण आली आहे, ज्या व्यक्तीने तिथे जाऊन चोंबडेपणा केलेला आहे त्याच व्यक्तीने इथे पण कॉमेंट केलेली आहे. तर त्या व्यक्तीला मला असं सांगायचं आहे की अगं बाई, हे फालतू चिपडे स्टंट्स आहेत ना, हे तुझी ताईच करते. तिने जे काही लिहिलंय ना ते कॉमेंटमध्ये ते वाच आणि त्याच्यावरून तुला कळेल की तुझ्या ताईची लायकी काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मी ती कॉमेंट डिलीट केली असती तर मी ती कम्युनिटीला का लावेन बाबा? मी ती ती कॉमेंट ठेवेन पण आणि कम्युनिटीला पण लावेन, कारण मला तर सीन करायला खूप आवडतं ना. मग मी दोन दोन गोष्टी करेन आणि वरून त्याच्यावर पॉडकास्ट पण करेन, तिसरी गोष्ट पण करेन. घे केलं तर बाळा, कम्युनिटीला लावण्यासाठी मला ती कॉमेंट डिलीट करण्याची गरज नव्हती. ठीक आहे, मी तिथेच तिला रिप्लाय केला असता, त्या कॉमेंटला पिन केलं असतं जे मी केलं होतं, आणि ते पिन केल्यावरच ती कॉमेंट डिलीट झाली, कारण तुमच्या ताईला हे पुढचं सगळं प्लॅनिंग रात्रभर बसून केलं होतं. आणि हॅरॅसमेंट कशाला म्हणतात ना, तर ह्याला म्हणतात. आणि तू करतेस, तू दुसऱ्यांना हॅरॅस करतेस आणि स्वतःच्या ओजी आय डीवरून येऊन हॅरॅस करतेस, हे पण सांग लोकांना. तुला ओजी आय डीवरून कॉमेंट करण्याचे तुझ्यामध्ये गट्स नाही आहेत, तुझ्यामध्ये ओजी आय डीवरून लोकांना हॅरॅस करण्याचे गट्स आहेत. सगळं माहिती आहे का तुला? तिकडे तर तिला मोठे रिप्लाय करतेस की तिने तर कमेंट डिलीट केली स्वतःच आणि आता कम्युनिटीला पण लावली आहे. मग तुला माहिती आहे ना कम्युनिटीला लावली आहे, तर मग इथे येऊन बोल ना, तुझ्यात दम आहे तर बोल कम्युनिटीमध्ये येऊन की तू माझी कमेंट डिलीट का केलीस म्हणून. किती ग किती खाली पडणार आहेस तू? हां, जसं तू मला म्हणतेस ना की हे तूच तू स्वतःच केलं असशील मला बदनाम करायला, तर हेच मी तुला म्हणते की तूच केलं असशील, तू हे मुद्दाम करतेस मला बदनाम करायला, मुद्दाम हे सगळं तू I DS create केले असशील आणि नंतर मग स्वतःच येऊन त्याच्यावरून मला बोलत असशील, वेगवेगळ्या आय डीजने कॉमेंट करत असशील, मग ओजी आय डीवरून येऊन कॉमेंट करणार आणि मग ती स्वतःच डिलीट करणार आणि मग दुसरीकडे जाऊन मला बदनाम करणार. हे तू प्रूव्ह केलंयस.
आणि ह्याचे सगळे स्क्रीनशॉट्स मी ठेवलेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी ना कुठेही काही प्रूफ कोणाकडे मागायला किंवा कोणी काय केलंय कोणी नाही केलंय ह्याचा शोध घ्यायला मी जात नाही. जे तुम्हाला आयडिया दिली आहेस ना की शोध आणि मग मी असेल तर मी चॅनलचं नाव बदलेन, काय काय चॅनल डिलीट करून टाकेन वगैरे, माझ्याकडे एवढा वेळ नाही, फालतूचा वेळ नाही. हां, माझ्याकडे खरोखरच सारखी खूप कामं आहेत. ठीक आहे, मला माझ्या मुलाला बघायचं आहे, माझ्या नवऱ्याला बघायचं आहे, खूप सारी कामं आहेत, माझं पर्सनल वर्क पण आहे. ठीक आहे, तुझ्यासारखी रिकाम टेकडी बाई नाही मी. आणि खोटं बोलण्याची माझी सवय नाही. तू तर किती धडधडीत खोटं बोलते गं, कालच तर किती खोटं बोलत होती. रोज नवीन खोटं बोलायचं आणि लोकांना म्हणायचं आजच्या विषयावर बोला. तो कालचा विषय होता तर कालच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका, आजच्या विषयावर बोला, आजच्या विषयावर बोला. कारण काल मी खोटं बोलली आहे ना, तर कालचं खोटं काल, आज मी नवीन खोटं बोलणार. Karma, karma is a bitch. कालच तू बोलली ना गं की माझ्याकडे वेळ नाही आहे, मी कोणाला बघत नाही, मला कोणाचं काही फरक पडत नाही आणि असं होतं तसं होतं, आणि मग आता का आलीस, आज का आलीस तू लगेच उठून? मी मी काल बोलली होती पण मी तुम्हाला सोडणार नाही. काय प्रूफ आहे तुझ्याकडे? काय सोडणार नाही? काय केलं आम्ही? ते तू कॉमेंटमध्ये लिहिलंय ना ते तुझ्या डोक्यातले विचार आहेत, कळले मला तुझे विचार, की तुला असं वाटतं की इतक्या घाणेरड्या लेवलच्या, इतक्या घाणेरड्या थराच्या कॉमेंट्स ह्या मी स्वतःच्या अगेन्स्ट करू शकते, कारण ते तू करत असशील म्हणून तुला दुसऱ्याबद्दल असं वाटतं. दुसरी गोष्ट, तू हे प्रूफ केलंस आज कमेंट करून आणि कॉमेंट डिलीट करून आणि मग दुसरीकडे जाऊन असं सगळं खोटं नाटं पसरवून की तू हे करूच शकतेस, म्हणजे तू ह्या गोष्टी करूच शकते. मला माझा चेहरा नाही दाखवायचा आहे, माझी पर्सनल चॉईस आहे. मी तर म्हणते तू पण नको दाखवूस बाई, कोणाला इंटरेस्ट नाही आहे तुझं थोबाड बघण्यामध्ये. आणि राहिला प्रश्न, तू तुला जे कोणी तुझे भक्तांनी जाऊन तिथे सांगितलंय ना, तर तुझे भक्त पण तुझ्याच लेवलचे आहेत म्हणून ते तुझे भक्त आहेत, हे लक्षात ठेव. नेहमी हा विचार कर की हा समोरचा माणूस मला सांगतोय तो माझ्यासारखाच असेल, मग माझ्यासारखा असेल तर तो कसा असेल, तो धूर्त असेल, तर त्याने सांगितलेला प्रत्येक गोष्ट खरी नसणार. असं तिने सांगितलंय की ती म्हणते की अनसबस्क्राईब करा म्हणून. माझ्या माझ्या मंडळींना विचार कधी कधी मी एका शब्दाने बोलले की कोणाला अनसबस्क्राईब करा किंवा काय करा, मी तुम्हाला ओळखतच नाही तर तुमचं चॅनल अनसबस्क्राईब सांगण्याचा प्रश्नच कुठे येतो. मला तर तुमची लेवल कळून चुकलेली आहे आणि त्याच्यावर आज शिक्का मोर्तब झालेला आहे. तर तुमच्या दोघांचं तर मला काही बोलायचंच नाही आहे. तुम्ही ते दोघं समजून घ्या की तू आणि तुझे भक्त दोघेही एकाच पातळीवरचे आहात. तू त्यांना ठगवते, तुला ठगवतील. व्हेरी गुड, छान चाललंय तुमचं. तर हे फक्त मी माझ्या मंडळींसाठी क्लिअर केलं की ही किती मूर्ख बाई आहे आणि काय करत असते, काय बोलत असते उगाचच, आणि कोणाला काय सीन क्रिएट करायचं आहे. हिला सीन क्रिएट करून माझ्या चॅनलवरती स्वतःचं उगाचच नाव काढून घेण्याचं हेच तिचं इच्छा होती, तर ती मी इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि ह्याच्या पुढे ना ते फालतू स्टंट करण्याच्या आधी आहे ना जरा विचार कर आणि विचार करूनच कमेंट कर. जर स्वतःला डिलीट करायची असेल ना तर ती करतच जाऊ नकोस मुळात, ठीक आहे. आता थोडे अकलेचे पण इम्प्लांट्स करून घे. खूप काम आहेत ना तुझ्याकडे, तर कामामध्ये लक्ष दे. खूप सारे प्रमोशन्स करायचे आहेत, खूप सारे ब्रँड्स येत आहेत तुझ्याकडे इंस्टाग्रामवर वगैरे, सगळीकडे तुला लक्ष द्यायचं आहे ना तर ते कर, ते तुझ्यासाठी जास्त चांगलं आहे. बाकी गोष्टींना इग्नोर कर. God bless you, take care, bye. चला तर मग मंडळी, आपली ही आजची कर्म कहाणी, कर्मकांड कहाणी हं पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आपल्या नेक्स्ट पॉडकास्टमध्ये भेटूया. See you soon.